नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश जे भक्त शेवटपर्यंत ऐकतील त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होतील. स्वामी म्हणतात, तुझं दुःख माझ्याकडे ठेव, मी त्याला आनंदाच्या रूपात परत बदलून देईन आणि तुझ्या जीवनाला नवीन प्रकाश मिळवून देईल. तुझं प्रत्येक स्वप्न जे आज अशक्य वाटत आहे लवकरच ते पूर्ण होईल, कारण मी तुझ्यासाठी आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या मार्गातील अडथळ्यांना मी फुलांमध्ये रूपांतरित करून तुला तुझ्या ध्येयाच्या वाटेवर सोपं करेल. तुझं आयुष्य आता इतकं बदलणार आहे की जग तुझ्या बदलाचा आदर्श मानू लागेल. स्वामी म्हणतात, भीती ही मनाचा भ्रम आहे, ती दूर करण्यासाठी माझं नाव घे आणि पुढे चालत राहा. तुला भीती ही शक्तीमध्ये बदलताना दिसेल. तुझं यश इतकं मोठं असेल की तुझ्या शत्रूंनाही तुझं कौतुक करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय उरणार नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात येणारा प्रत्येक क्षण हा तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तुझ्या प्रत्येक क्षणाला तुझा संपूर्ण परिवार आणि पूर्ण जग तुझ्याला प्रेरणादायी मानेल. तुझ्या प्रार्थनेला असा चमत्कार प्रसाद मिळेल की तुझं संपूर्ण जीवन आनंदाने भरून जाईल. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक अश्रूसाठी मी आनंदाचे एक क्षण तयार करून ठेवले आहेत. तुझ्या जीवनात संकट आता संपून पुन्हा आनंदाचा वर्षाव सुरू होणार आहे. तुझी संकट, तुझं सर्व काही दुःख संपून स्वामींची कृपा तुझ्या प्रत्येक पावला पावलावर होणार आहे. तुझं भविष्य इतकं तेजस्वी असेल की ते बघून इतर सर्व लोकांच्या डोळ्यांमध्ये प्रकाश दिसेल. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील विश्वास इतका मजबूत कर की संकट तुझ्या समोर लहान वाटू लागतील. तुझ्या वाटेतले काटे आता फुलं बनतील, कारण स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देण्यासाठी मी स्वतः तुझ्या दारावर येईल. तुझं आयुष्य आता नव्या ऊर्जेने भरून जाणार आहे. फक्त स्वामींचं नाव घे आणि पुढे जा. स्वामी म्हणतात, तुझं दुःख आता संपणार आहे, कारण मी स्वतः तुझ्या आयुष्यात प्रकाश घेऊन आलो आहे. तुझं यश असं फुलणार आहे की तुझ्या नावाची ओळख पूर्ण जगभरात पोहोचणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील सगळ्या शंका दूर करून मी तुझ्या आत्मविश्वासाला सर्वोच्च उंचीवर नेईन. तुझ्या प्रार्थनेचं उत्तर मी इतकं अद्भुत देईल की तुझ्या प्रत्येक श्वास स्वामींच्या कृपेची अनुभूती देईल. तुझ्या जीवनातील आलेल्या वादळांना, संकटांना शांत करण्यासाठी मी स्वतः तुझ्या पाठीशी उभा असेल. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक कष्टाचं सोनं बनवून मी तुझ्या आयुष्याची भरभराटी करेन. तुझं भविष्य इतकं चांगलं असेल की तुला त्याची फळं आयुष्यभर मिळतील.
स्वामी म्हणतात, तुझं जीवन इतकं सुंदर होईल की प्रत्येकजण त्यांची तुला तुलना फुलांशी करेल. तुझ्या कष्टांना इतका मोठा प्रतिसाद मिळेल की त्याची दखल घेण्याशिवाय पर्याय राहणार नाही. स्वामी म्हणतात, तुझ्या वाट्याला आलेला आनंद इतका मोठा असेल की तो तुला संपूर्ण जीवनभर पुरणार आहे. तुझ्या मार्गातील अंधार संपणार आहे. तुझं जीवन आता प्रकाशमान होणार आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद आता तुझ्या दिशेने येत आहे. जे भक्त आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी स्वामींची कृपा तुझ्यावर होणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षण मी आनंदाने भरून टाकील. तुझ्या जवळचीच व्यक्ती तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येईल. ज्या मोबाईलवर तू हा संदेश ऐकतो आहे तो मोबाईल कधीही वाजेल आणि त्यावर मोठी आनंदाची बातमी तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, अरे बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या सोबतच आहे. स्वामी तुला प्रत्येक संकटामध्ये मार्ग दाखवतील. तुझ्या जीवनातील संघर्ष आता संपणार आहे, कारण स्वामींचा आशीर्वाद, स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर आहे. स्वामी म्हणतात, तुझं प्रत्येक संकट दूर करण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवत आहे. तुझ्या विश्वासाला इतकी ताकद दे की कोणतीही गोष्ट तुला हरवू शकणार नाही. तुझं भविष्य इतकं तेजस्वी होणार आहे की तुझं नाव काळाच्या पल्याड पोचेल. स्वामी म्हणतात, तू ज्या प्रत्येक क्षणाची वाट बघतो आहे तो सुंदर क्षण मी तुला लवकरच देणार आहे. तुझं यश इतकं मोठं असेल की ज्याचा अंदाज तू स्वप्नातही बांधला नसशील. म्हणून विचार करण्यापेक्षा प्रयत्न कर, प्रयत्नाला मी तुझ्या यश देईल. तुझ्या कष्टाचं फळ तुला अशा प्रकारे मिळेल की तुझी प्रत्येक क्षणाला तू त्याची आठवण काढशील. तुझ्या यशाचं फळ इतकं गोड असेल की त्याचा आनंद तुला आयुष्यभर पुरेल. स्वामी म्हणतात, तुझ्या मनातील प्रत्येक स्वप्न साकार करण्यासाठी तुला फक्त थोडेसे प्रयत्न करायचे आहे. तुझं ध्येय खूप जवळ आहे, फक्त प्रयत्न एकदा करून तर बघ. तुला जीवनामध्ये एवढं मोठं मी बनवेल की तू ज्याचा कधी विचारही केला नव्हता. तुझ्या कष्टाचं मी सोनं करेल, कारण मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. तुझं भविष्य इतकं चांगलं असेल की ज्याचा तू कधी विचार देखील केला नव्हतास. तुला प्रत्येक क्षणाला समाधान आणि आनंद प्राप्त होईल. विचार काय करतोयस? लगेच व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर.
ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत आहे तो क्षण देखील आता पवित्र झाला आहे. ज्या लोकांनी तुला फसवलं, तुला त्रास दिला, ते लोक देखील तुझ्या पायाशी येतील, कारण त्यांना देखील तुझ्यापर्यंत पोहोचण्याची आवड निर्माण होईल. तू एवढा मोठा होशील, एवढा कर्तृत्ववान होशील की ज्याची लोकांनी अपेक्षा देखील केली नव्हती. तुझ्या जीवनात अशी वेळ येणार आहे की जग तुझ्या यशाची कथा ऐकण्यासाठी देखील आतुर होईल. स्वामी म्हणतात, तुझं आयुष्य इतकं मी तेजस्वी बनवेल की तू स्वतःचं प्रतिबिंब पाहून देखील आनंदी होशील. जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी कष्टाशिवाय पर्याय नाही हे स्वामींनी तुला वारंवार सांगितलं सुद्धा होतं. परंतु ज्यांनी प्रयत्न केले त्यांना यश मिळालं आणि ज्यांनी प्रयत्न केले नाही त्यांना यश मिळालं नाही. वेळ अजूनही गेली नाही, वेळ अजूनही आहे. प्रयत्न करा, यश नक्की मिळेल. प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय पर्याय नसतो. कष्टाला पर्याय जर असता तर आतापर्यंत अनेक लोक यश मिळवून गेले देखील असते. परंतु ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, कष्ट केले, अनुभव घेतला, तेच जीवनामध्ये पुढे गेले. म्हणून लक्षात ठेव, हा संदेश जे जे भक्त ऐकत आहे त्या प्रत्येक भक्ताला मी सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही जीवनामध्ये प्रयत्न करशाल तेव्हा स्वामी तुमचं म्हणणं नक्की ऐकतील. माझा स्वतःचा देखील हाच अनुभव आहे की जेव्हा मी प्रयत्न केले तेव्हाच स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत स्वामी आपली इच्छा पूर्ण करणार नाही. आपण एक पाऊल पुढे तर जाऊन बघा, स्वामी तुम्हाला दोन पावले पुढे नेतील. आपण फक्त प्रयत्न करायचे आहे, आधार देण्यासाठी स्वामी आहेत. स्वामी म्हणतात, बाळा तुझं जीवन खूप सुंदर होईल, तुला त्याचा आनंद घेण्यासाठी वेळसुद्धा कमी पडेल. एवढं सुंदर जीवन तुझी वाट बघत आहे. तू फक्त प्रयत्न तर करून बघ, तुझं प्रत्येक दुःख संपेल, तुझं जीवन आनंदाने सुख समृद्धीने भरून जाईल. आयुष्यभर पुरेल एवढा आनंद स्वामी तुला देतील. आयुष्यातील प्रत्येक स्वप्न साकार होईल, एवढे चमत्कार घडतील की तुला स्वर्गीय आनंद मिळेल. म्हणून बाळा, स्वामींची ही शिकवण आपल्यापर्यंत पोचली कारण आपण काहीतरी चांगलं काम केलं. स्वामींची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाली कारण आपण काहीतरी चांगलं काम केलं. या चांगल्या कामाची पावती म्हणून, फळ म्हणून आज हा संदेश तुमच्यापर्यंत पोचला आणि स्वामींची भक्ती करण्याची संधी आपल्याला मिळाली. म्हणून स्वामींचे नेहमी आभार मानत राहा. दुःख आलं की लगेच स्वामींना हाक मारायची आणि आनंद आला की स्वामींना विसरून जायचं, असं अजिबात वागू नका. आनंदातही स्वामींचे आभार नक्की माना, कारण त्यांनीच आपल्याला हे जीवन दिलं, त्यांच्यामुळेच आपण आज हे जीवन आनंदाने जगत आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येक भक्ताच्या मनातील परमेश्वराने चांगल्या इच्छा पूर्ण कराव्यात हीच परमेश्वराकडे प्रार्थना आहे. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच संदेश दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा संदेश आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा, त्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.